रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा आजच्या जीवनावरती भाष्य करणारा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आजच्या दिखावेगिरीच्या जीवनावरती बोलतात. तुकोबाराय म्हणताय, आज लोक फक्त दिखावेगिरीला जास्त महत्व देतात. आज मनुष्याचं जीवन हे दिखावेगिरीचं जीवन झालेलं आहे. प्रत्येक मनुष्य आयुष्यामध्ये फक्त दिखावेगिरी करण्यासाठी धावतोय. लोकांनी चांगलं म्हणावं, लोकांनी आपल्याला श्रीमंत म्हणावं, लोकांनी खूप संपत्ती कमावली म्हणावं, याकरता तो मनुष्य धावतोय आणि त्याच्यामध्ये तो त्याचं आंतरिक सुख विसरतोय. तो लोकांना फसवतोय, तो स्वतःला फसवलो फसवतोय. असा अनेक गोष्टींचं वर्णन करणारा एक अतिशय गोड अभंग माझ्या तुकोबारायांनी लिहिला आहे. आणि त्या अभंगाचं नाव आहे निंदा स्तुती करवी पोट सोंग दाखवी बोभाट. म्हणजे बघा, तुकोबारायांनी या ठिकाणी निंदी स्तुती आणि सोंग करणाऱ्या सर्व लोकांचं वर्णन केलेलं आहे. आजच्या जीवनामध्ये हा अभंग आपल्याला काय काय शिकवतो, या अभंगामधून काय काय घेण्यासारखं आहे, आजच्या या आधुनिक जीवनामध्ये हा अभंग आपण कशा प्रकारे उपयोगाला आणू शकतो, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. बघा, तुकोबाराय म्हणजे आधुनिक संत होते. तुकोबारायांनी या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा अनुभव त्यांच्या गाथ्यामध्ये मांडलाय. समगोष्टी, विषम गोष्टी, मनुष्य जीवनामध्ये येणारे अनेक प्रकारचे अनुभव त्यांनी या गाथ्यामध्ये मांडले. तुकोबारायांचा गाथा म्हणजे ग्रंथ नव्हे मायबाप. तुकोबारायांचा गाथा म्हणजे एखाद्या अथांग पसरलेल्या सागरासारखं ज्ञान देणारं साधन म्हणजे तुकोबारायांचा गाथा. एखादा सागर ज्याप्रमाणे अथांग पसरलेला असतो, त्याचप्रमाणे त्या गाथ्यामध्ये गहन असं ज्ञान आहे, जे ज्ञान मनुष्याच्या जीवनामध्ये जर मनुष्याने अनुकरण केलं, त्याच्या आचरणात आणलं, तर त्याचं आयुष्य सुखी होतं, त्याला आंतरिक सुख मिळतं. आणि तेच एक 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 अभंगातून आपण बघतोय, आपल्या जीवनामध्ये ते उपयोगास आणण्याचा प्रयत्न करतोय.
चला तर तुकोबारायचा अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया माझे तुकोबाराय या अभंगामधून कुठला संदेश देत आहे. बघा, निंदा स्तुती करवी पोट, सोंग दाखवी बोभाट, जटा राख विटंबना, धीर नाही क्षमा मना, शृंगारिले मढे, जीवे वीण जैसे कुडे, तुका म्हणे रागे, भलते चावळे वाऊगे. काय गोड अभंग आहे. पहिल्या ओळीमध्ये माझे तुकोबाराय म्हणताय निंदा स्तुती करवी पोट. म्हणजे बघा, समाजामध्ये अनेक लोक आहेत जे लोक लोकांची खोटी स्तुती करतात आणि ज्या लोकांची ते स्तुती करतात ना मायबाप, तोच माणूस आपल्यापासून दूर गेला की त्याची निंदा करायला सुरू करतात. ते म्हणताय की बाबांनो, या समाजामध्ये जे पण लोक आहेत ते स्तुती आणि निंदा ही फक्त आणि फक्त त्यांच्या स्वार्थापोटी करतात. आजच्या काळातलं तुम्हाला उदाहरण द्यायचं सांगू तर तुम्हाला अनेक साधू वेशात फिरणारे लोक दिसतील, जे लोक साधू नाहीत परंतु ते लोकांची फसवेगिरी करतात. साधू आहेत असं दाखवतात, लोकांकडून पैसे लुटतात. दुसरं जर उदाहरण सांगायचं ठरलं तर आजचं जीवन सोशल मीडियाचा काळ आहे मायबाप. आजच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट लोक सोशल मीडियावर टाकतात. प्रत्येक गोष्ट लोक सोशल मीडियाद्वारे स्वतःला लोकांनी चांगलं म्हणावं, माझे फॉलोअर्स वाढावे किंवा मला पैसे भेटावे याच हेतूमधून प्रत्येक गोष्ट करताय. आणि तुकोबाराय म्हणताय, बघा तुम्हाला आजच्या काळातलं उदाहरण सांगतोय ज्यामध्ये तुकोबारायांनी संदेश दिलाय. बघा, आजचं जीवन म्हणजे सोशल मीडियाचं जीवन आहे. आज मनुष्य एखादी वस्तू खरेदी करताना त्याचे रिव्ह्यू बघून खरेदी करतो. आज मनुष्य एखादी वस्तू खरेदी करताना त्याचे युट्यूबला व्हिडिओ बघून खरेदी करतो. आणि जे लोक युट्यूबला व्हिडिओ टाकतात ते मायबाप त्या प्रोडक्टमधून त्या प्रोडक्टवाल्यांकडून पैसे घेतात मार्केटिंगचे आणि त्याची खोटी माहिती देतात, त्या खोट्या माहितीचा प्रसार करतात आणि त्यांच्या स्वार्थापोटी अनेक लोकांना फसवतात. तर तुकोबाराय म्हणताय, असल्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. ज्याप्रमाणे पितळाला कितीही सोन्याची पॉलिश दिली तरी त्या पितळाची किंमत सोन्याएवढी होणार नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे खरेपणाचं वर्णन करतायत. तुकोबाराय म्हणताय, या दिखावेगिरीला सोडून द्या, खरं जीवन जगा आणि खरं जीवनामध्ये काय करा, खऱ्या जीवनामध्येच आनंद आहे. बघा, आज समाजामध्ये लोकांनी चांगलं म्हणावं, खूप संपत्ती कमावली म्हणावी म्हणून आपण काय करतो, पुणे, मुंबई, बँगलोर अशा चांगल्या चांगल्या ठिकाणी फ्लॅट घेतो. बघा, आपल्याकडे एवढा कॅश पैसा नसतो, परंतु लोकांच्या हे लक्षात येत नाही, मी आज फ्लॅट घेतोय आणि फ्लॅट घेतल्यानंतर फ्लॅट पन्नास लाखाचाच आहे, परंतु मला परतफेड करताना वीस वर्ष त्याचं कर्ज मिटवावं लागेल, त्याची परतफेड करावी लागेल. आणि जोपर्यंत ते कर्ज माझ्या डोक्यावरती ना मायबाप, तोपर्यंत मी त्या कर्जामधून मुक्त होऊ शकत नाही, तोपर्यंत मला आंतरिक आनंद घेता येणार नाही, मी मनसोक्त जीवन जगू शकत नाही, मी सतत ताण तणावामध्ये जीवन जगेल. हे मनुष्य त्यावेळी विसरतो. बघा, घर घेणं हे काय चुकीचं नाहीये, परंतु मायबाप, हे तुमच्याही जीवनातील अनुभव असेल, हा माझ्याही जीवनातील अनुभव आहे. कर्जाने मनुष्य मोकळेपणाने जगू शकत नाही. मग मनुष्याचा जेव्हा ताणतणाव वाढतो तेव्हा त्याचं डिप्रिशिएशन डिप्रेशन वाढतं आणि माणूस तणावग्रस्त असल्यामुळे असंख्य आनंदांना तो मुकतो. आणि त्या फक्त लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून आपण केलेल्या ह्या अशा अनेक गोष्टी असतात. आणि हे दिखावेगिरीचं जीवन तुम्ही जगू नका, त्याच्यापासून दूर राहा, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. बघा, ज्याप्रमाणे म्हणजे तुकोबाराय इथे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला उदाहरण देत आहे. म्हणजे या समाजाचं काही खरं नाही हो. तुम्ही एखाद्या व्यक्तीचे फॉलोअर्स असता, एखादा सेलिब्रिटी खूप गाजलेला असतो, नावाजलेला असतो, तेव्हा आपण त्याचे फॅन होतो. परंतु जर त्याचा ट्रेंड बदलला, जर त्याला तो ट्रोल झाला, त्याच्यावरती टीका व्हायला लागली, तर आपणही आपलं मत बदलतो. तर तुकोबाराय इथे म्हणताय की हेच म्हणजे दिखावेगिरीचं जीवन आहे. निंदा स्तुती या गोष्टीच्या भानगडीत जास्त पडू नका. तुमचं साधेपणाचं जीवन जगा आणि साधेपणामध्येच खरा आनंद आहे. पुढे म्हणताय सोंग दाखवी बोभाट म्हणजे काय? ते म्हणतात असे लोक तुम्हाला फसवतात, असे लोकांचं बोलणं फसवं असतं, त्यांचे शब्द बघा. काही काही लोक म्हणतात मी असा, मी तसा, मी हे केलं, मी ते केलं, मी हे करू शकतो, मी हे करत होतो. परंतु तुकोबाराय म्हणतात ते लोकांनी चांगलं म्हणावं याच्यासाठी तुमच्या समोर खोटेपणाचं सोंग करतायत, मोठेपणा दाखवतायत. परंतु ज्या ठिकाणी तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हटलेले की लोकांना घरी खायला अन्न नसतं, परंतु ते लोकांपाशी मोठेपणा सांगतात.
त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणतात, खोटापणा किती करावा आणि त्यांनी कितीही सोंग केलं तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका, अशा गोष्टींना बळी पडू नका, त्यांच्यापासून दूर राहा, असं तुकोबाराय म्हणतात. बघा, आजच्या काळात जर उदाहरणं सांगायच्या झाल्या तर राजकारणात लोक अनेक प्रकारच्या घोषणा करतात, ज्याप्रमाणे आम्ही निवडून आलो तर हे करू, आम्ही निवडून आलो तर ते करू, परंतु एकदा का निवडून आले ना मायबाप, त्यांची कृती शून्य होते. त्याचप्रमाणे ते तुकोबाराय म्हणताय, सोंगाड्या लोकांवरती जास्त विश्वास ठेवू नका, त्यांच्यापासून दूर राहा. तसे लोक आपल्यावरती संकट ओढवून आणतात. म्हणून काय करा, आपलं जीवन जे खरं जीवन आहे, जे प्रत्यक्ष जीवन आहे, तेच जीवन जगत राहा, असं तुकोबाराय म्हणतायत. पुढे तुकोबाराय म्हणताय, जटा राख विटंबना, धीर नाही क्षमा मना. म्हणजे बघा, एखादा माणूस आहे ज्याने खूप केस वाढवलेली आहेत, म्हणजे तो तपस्वी असल्याचं सोंग मांडतो, वेगवेगळ्या प्रकारचा गंध लावतो, कानामध्ये कुंडल घालतो, केस वाढलेले भगवे वस्त्र परिधान करतो, पण त्याच्या मनात क्षमा नसते, त्याच्या मनात शांती नसते, फक्त हे बाह्य वेशभूषा असते, असं तुकोबाराय म्हणताय. म्हणजे ज्याप्रमाणे चित्ती नाही आस, म्हणजे ज्या संतांच्या मनात कुठल्याही गोष्टीची आस नसते, त्यांच्या मनात क्षमा, दया, शांती, करुणा भाव असतो आणि तो भाव आपल्याला या अशा सोंगाड्या लोकांच्या मनात दिसून येत नाही, याचं वर्णन तुकोबाराय या ठिकाणी करतायत. बघा, आजच्या काळातलं तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर सांगू, या देशामध्ये, या जगामध्ये सध्या इंस्टाग्राम नावाचं ॲप खूप गाजतंय आणि तिथे तुम्हाला स्पिरिच्युअल गुरु वेशात अनेक लोक भेटतील. परंतु तुकोबाराय म्हणताय, त्यांचं वर्तन जरी संतांचं असलं ना, तर त्यांचं वर्तन, त्यांचा स्वार्थ आणि त्यांचा अहंकार हा पैशामागचा असतो. बघा, इथे कोणावरती टीका करत नाहीये मी, परंतु जे तुकोबाराय म्हणताय, बघा, जे चांगले आहेत त्यांना आपल्याला चांगलंच म्हणावं लागेल आणि ते लोक चांगलेच असतात. परंतु तुकोबाराय म्हणताय की अशा लोकांच्या भानगडीत पडू नका जे लोक फक्त त्यांची वेशभूषा संतांसारखी करतात, परंतु त्यांचं वर्तन मात्र संतासारखं नसतं.
बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, शृंगारिले मढे जीवे विन कैसे कुडे. बघा ज्याप्रमाणे तुकोबारायांनी इथे मेलेल्या मनुष्याचं उदाहरण दिलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय ज्याप्रमाणे एखादं मृत शरीर म्हणजे मड कितीही सजवलेलं असलं, कितीही सुंदर असलं तरी त्यात मात्र प्राण नाही. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय हे लोक कितीही वेशभूषा धारण करू द्या, कितीही दिखावेपणे करू द्या, कितीही खोटारडेपणा करू द्या, परंतु ज्याप्रमाणे म्हटलं जातं की बाबा सोनं ते सोनंच असतं, पितळाला सोन्याची किंमत कधीच येऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय या खोटारड्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही तुमचं साधेपणाचं अंतःकरण शुद्ध असणारं जीवन जगत राहा. या ढोंगी लोकांना तुमच्या आयुष्यातून बाजूला करा आणि तुम्ही स्वतःही कुठल्या गोष्टीचं ढोंग कर, करू नका, असं तुकोबाराय आपल्याला संदेश देत आहे. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे रागे भलते चावळे वावगे. म्हणजे काय बघा, काही काही लोक आहेत ना तुमच्या समोर खूप भांडणं केल्याचं ढोंग करतील. तुकोबाराय आधुनिक संत होते बघा. तुकोबारायांना प्रत्येक गोष्टीची जाणीव होती. तुकोबारायांनी असे अनेक समविषम गोष्टी समाजामध्ये पाहिल्या आणि त्यानंतर त्यांनी अभंग लिहिले. तुकोबाराय म्हणताय बघा, काही काही लोक तुमच्या समोर भांडणं केल्याचे नाटक करतील, ते तुमच्या समोर भांडतील, परंतु ते त्यांच्या खोटेपणातून रागवतील. या असल्या गोष्टींना, भूल भुलैया गोष्टींना बळी पडू नका. म्हणजे ज्याप्रमाणे आपण म्हणतो की राजकारणी लोक दिवसभर एकमेकांना शिव्या देतात, परंतु संध्याकाळी त्यांच्या एकत्र ताटात जेवतात, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय असल्या खोटारडेपणा करणाऱ्या लोकांमध्ये तुम्ही स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, त्यांच्यापासून दूर राहा. बघा, आजच्या काळातलं तुम्हाला या गोष्टीवरती उदाहरण द्यायचं ठरलं तर आज इंटरनेटवर ट्रोल करणारे अनेक लोक असतात, जे चांगल्या मनुष्यावरतीही नकारात्मक कमेंट करतात. ते काय करतात, दुसऱ्यांना वाईट म्हणतात. एखादा विचार आवडला नाही की लोक लगेच अपशब्द वापरायला सुरू करतात. त्यामागचा हेतू काय असेल, तो मनुष्य का बोलला असेल, ही कुठलीच गोष्ट ते बघत नाहीत, परत फक्त राग व्यक्त करतात आणि तेच परत एखादी गोष्ट त्यांची त्या मनुष्याकडे मिळत असेल, त्याच्याकडून पैसा मिळत असेल तर लगेच त्याचं चांगुलपण सांगायला सुरुवात करतात. असे बदलते लोक आपल्याला या जगामध्ये मिळतील, या समाजामध्ये भेट भेटतील, त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका असं तुकोबाराय म्हणताय. बघा, आजच्या जीवनात तुकोबारायांनी आपल्याला शिकवण काय दिली? तुकोबाराय म्हणताय की बाह्य वेशावरून एखादा किती भक्त आहे, एखादा किती मोठा संत आहे हे कधीच ठरू शकत नाही. आणि तुकोबाराय म्हणताय की जर तुम्हाला खरंच एखाद्या धर्म मनुष्याचं धर्माचं लक्षण जाणून घ्यायचं असेल ना, तर त्याची वाणी,
त्याचा साधेपणा आणि त्याची सत्य.
या गोष्टींमध्ये तुम्ही त्या मनुष्याचं खरेपण जाणून घेऊ शकता असं तुकोबाराय म्हणताय. तुकोबाराय म्हणताय भक्ती ही आंतरिक असावी, ती फक्त सोशल मीडिया पुरती नसावी. म्हणजे भगवंताची सेवा मनामध्ये असेल, एखाद्याविषयी प्रेम मनामध्ये असेल तर ते फक्त सोशल मीडिया पुरतं मर्यादित नसावं, तर ते सोशल मीडिया नसतानाही आपण काय करावं, त्या मनुष्याविषयी प्रेम आपल्या मनामध्ये असावं, एखाद्या मृत शरीरासारखं नसावं असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, माझ्या बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला तुकोबारायांच्या अभंगाचा गोड अर्थ सांगितलेला आहे. जर माझा बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला तुमचं लेकरू म्हणून क्षमा करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.